मदे आहे है। आज चित्रनगरी दादासाहेब फाळके चित्रनगरी आपली जी मुंबईमध्ये आहे त्याचा अठ्ठेचाळीसावा वर्धापन दिवस आहे त्यानिमित्ताने आज आपण विविध सामाजिक उपक्रम या ठिकाणी सुरुवात केले वृक्षारोपणही केलं आहे कर्मचारी किंवा या ठिकाणी येणाऱ्या शूटिंगच्या सर्व लोकांच्या व्यवस्थेसाठी लागलीच तर ॲम्ब्युलन्सची व्यवस्था या ठिकाणी नव्याने सुरू केलेली आहे त्रैमासिक म्हणजे आपल्या चित्रनगरीचा आजपर्यंतचा इतिहासात पहिल्यांदाच तीन महिन्यात आपण काय काय टप्पे गाठलेत या संदर्भामधलं त्रैमासिकसुद्धा प्रकाशित केलं आहे या ठिकाणी आपला कर्मचारी बुकिंग सिस्टीम अनालिसिस डेटा अनालिसिस या सगळ्यासाठी चित्रनगरीचा एक डॅशबोर्ड आपण नव्याने सुरुवात केलेला आहे आपल्याला हे लक्षात येतं की एन स्टुडिओ जो आपण आता घेतलेला आहे त्या एन डी स्टुडिओमध्ये सुद्धा कोणालाही त्याचा वापर करायचा असेल तर त्याच्या बुकिंग्स ज्या आहेत यासाठी एक अद्यावत ॲप आपण सुरू केलेला आहे या सगळ्या कामांना आपण गती दिली आहे आज या ठिकाणी कार्यक्रम करताना स्वाभाविक भावना आपल्या सगळ्यांची पूरग्रस्त महाराष्ट्रातील शेतकरी असेल नागरिक असेल घर असेल त्याचा प्राणीमात्राची झालेलं नुकसान असेल या सगळ्याबद्दलसुद्धा चित्रनगरीच्या प्रॉफिटमधून पाच लाख रुपयाचा चेकसुद्धा मान्य मुख्यमंत्री मोदयांना देण्याचा निर्णय आणि तो आपण देतो आहोत या सगळ्याबरोबर एक थ्री सिक्स्टी एक्सपिरियन्स करणारं मिनी थिएटर आपल्या विद्यार्थ्यांना अभ्यासकांना चित्रपटावर प्रेम करणाऱ्यांना या ठिकाणी त्याची उद्घाटनाची व्यवस्था आणि उद्घाटन आपण केलं आहे अशा पद्धतीने सर्व नगरीचा आज अठ्ठेचाळीसावा वर्धापन दिन आहे आणि लवकरच पन्नासाव्या वर्षाकडे वाटचाल चित्रनगरी करत आहे त्यासाठी आज महामंडळाचे अध्यक्ष आशिषजी शेलार यांची उपस्थिती आपल्याला लाभली होती आज अनेक कार्यक्रमांचं इथे आयोजन केलेलं आहे ज्याच्यामध्ये एक आरोग्य शिबिर आयोजित केलेलं आहे वृक्षारोपणाचा कार्यक्रम केला आहे नीला टेलिफिल्म्सच्या वतीने नी। आज आपल्याला एक अॅम्ब्युलन्स त्यांचा सी एस आर उपक्रम म्हणून देण्यात आली ज्याचा फायदा सर्व तंत्रज्ञ कर्मचारी यांना होणार आहे तसंच आज आपण फिल्म सिटीचा डॅशबोर्ड म्हणजे वेगवेगळा आपण ऑटोमेशनचे प्रोग्राम हातात घेतलेले आहेत तर इफेक्टिव्ह मॉनिटरिंगसाठी फिल्म सिटीचा डॅशबोर्डचं उद्घाटन केलेलं आहे डी स्टुडिओ आपल्याकडे आलेला आहे परिचलनासाठी किंवा आता त्याच्यावर आपण काम करत आहोत आणि त्याच्या मोबाईल ऍपचं बुकिंग सुविधा साठी आपण हे केलेलं आहे उद्घाटन केलेलं आहे आणि चित्रपताका आपण एक फेस्टिवल आंतरराष्ट्रीय दर्जाचा केला होता त्याच नावाने आपण एक त्रैमासिक एक पब्लिकेशन महामंडळातर्फे आपण आज प्रकाशित केलं ते पण सगळ्यांना खूप आवडेल असं मला विश्वास वाटतो आज आपण गुणवंत कर्मचाऱ्यांचा पण सत्कार करणार आहोत ही नेहमीप्रमाणे प्रथा आहे की वर्धापन दिनी आपण त्यांचा सत्कार करत असतो तसंच आपण एक पाच लाख रुपयाची मदत माननीय मंत्री महोदयांनी अनाऊन्स केलेली आहे पूरग्रस्तांसाठी तर दादासाहेब फाळके चित्रनगरीच्या वतीने ही मदत सी एम फंडांकरता देण्यात येणार आहे पूरग्रस्तांच्या निधीसाठी असे अनेक उपक्रम आणि आप इथे आपण गणेशोत्सव मंडळाला आपल्या उपनगरातून पहिलं प्राइज मिळालं तर त्यांचाही सत्कार करण्यात आला असे एकदम भरगच्च कार्यक्रम अठ्ठेचाळीसाव्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने इथे करण्यात <laughs> आलं धन्यवाद एन डी स्टुडिओ आता आपल्याकडे आलेला आहे मार्चमध्ये आपण त्यांचं त्याचं लोकार्पण माननीय मंत्री महोदयांच्या हस्ते केलं आणि सप्टेंबर नंतर तर पूर्णतः म्हणजे जो पूर्वी चा रोल होता तो संपला आणि तो पूर्णतः आपल्याकडे आहे आलेला आहे आणि त्याचा विविध उपक्रम आपण राबवतोय त्याचा एक मास्टर प्लॅन करतोय नव्या स्वरूपात आण स्टुडिओ आता काही दिवसातच सामोरे येईल असा मला विश्वास